नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले त्या आणि आता थंडी वाजायला लागली, त्यामुळे आता चूल पेटवलेली आहे. पाणी पण तापते चुलीवर आणि शेकायला चांगली शेकोटी पण होती. सगळे बसले ते चुलीपुढे येऊन. तापले का पाणी र? तापले का? भांडे घासून घेतली, रात्री भांडे घासायची राहिली होती. आता स्वयंपाक करते आता. हा ठेवा तापायला, धार काढून झालेले, दूध तापायला ठेवायचे आता. आणि आज पोरांच्या डब्यासाठी करायची गवारीच्या शेंगाची भाजी. रात्रीच गवारी मोडून ठेवल्या होत्या, आता स्वच्छ धुवून घेते आणि गवारीच्या शेंगाची भाजी टाकते. कढईमध्ये तेल टाकले, आता तेलामध्ये मोहरी टाकते. मोहरी, जिरे,
माती येणार इसरून घेतली आणि चांगलं.
ठेचून घेतलेलं लसूण, आणि आता गवारीची शेंग. सगळी गवारीची शेंग टाकली, एकदा व्यवस्थित हलवली. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते, मीठ परत एकदा हलवून घेते. आता गॅस पूर्ण बारीक करते आणि ताट झाकून ठेवते शेंग शिजायला. म्हणजे तेलामध्ये चांगली वाफरली त्यानंतर परत त्याच्यामध्ये तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकते. आता शेंग शिजते तोपर्यंत कणिक मळून घेते. कणिक मळून घेतली आणि आता इथं माझी गवारीच्या शेंगाची भाजी पण करून झाली. शेंग चांगली मऊ शिजली आणि त्याच्यानंतरच मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि काळा तिखट टाकले. आता थोड्या वेळ अशी उघडीच ठेवते भाजी, म्हणजे डब्याला भरायला गार होईल. आणि चपात्या करून घेते आता. तर इकडं माझ्या गरम गरम चपात्या करायला चालू आहे त्या. आणि इथं आमचा बाल्या जेवायला बसलाय. चपाती, गवारीची शेंग, चहा. बाई छान झाली का भाजी? आवडली का? एक घास चहा आणि चपातीचा आणि एक घास गवारी शेंग आणि चपातीचा, असं चाललंय बाल्याचं. सगळ्या पोरांचं आवरले, आता सगळेजण आले ते जेवायला. नऊ वाजले त्या, स्वयंपाक झाला, जेवण झाले सगळ्यांची, भांडी पण घासून झाली ती. माळावर निघालो आता सकाळ सकाळ. कालची राहिलेली केळीची अर्धी ड्रेचिंग करून घ्यायची, ऊन जास्त पडायच्या आधी लवकर करायची, त्यामुळे निघालो आता लवकर.
सव्वा दहा वाजले त्या आणि झालं आता ड्रिचिंग करायची होतच आली. शेवटची एक एक दोरी राहिली आणि औषध पण बरोबर झाले, जास्त नाही ना कमी नाही. चला आता तेवढ्या एका दोरीला करून घेऊ. ड्रिचिंग करून झाली सगळी. आणि इथं मस्त असं झेंडूचं झाड आले, लावलं नाही, दरवर्षी येते ते इथं मनानेच. आता ह्यांचं बी पडतं आणि परत येते त्या जाग्याला. असे काही पिवळे येते तर काही लाल येते. आता शेळ्यांना शेवऱ्याचा पाला आणायला चाललो आहे. खाली आम्ही गेलतो त्या दिवशी, तिकडं काय रानाला पाणी लागलेलं आहे, त्यामुळे इकडं माळाकडं आहे अजून पाला. गाडीवर जाऊन आणायचा पाला तिकडं जाऊन. तिघे जण आले पाला न्यायला, कारण इकडं माळाकडं अडचण येत आहे जरा पाला. चला आता काढून घेऊ. गठोडं बांधून दिलं गाडीवर. चला आता आम्ही मागणं चालत चाललो आहे. आता इकडे मी गिनीगोलाच्या बेण्याकडे आले. आमचा गिनीगोल लावायचा मुहूर्त काय लागनाहीच. रान सगळं नीट झाले, नांगरून फणून लुटून ठेवले. आता सरी काढायची, सरी लाव काढून गिनीगोल लावून घ्यायचे. चला आता खांडून घेते. आता इथलं असे लाकूड घेते आणि लाकडावर खांडते. साडेचार वाजले त्या आणि बऱ्यापैकी कांड्या करून झाले ते. शेळ्यांना पाला टाकला खायला आणि मका वाळली. चला मका भरून घ्यायची आता. परत गार पडते दिवस मावळताना, त्यामुळे आताच भरून घ्यायची. आणि सहा वाजल्या, सगळे मका भरून झाली. कागद गोळा करून घड्या घालून ठेवली ती.
सायकल पाय घाल नका.
नाही पडत.
साडेसहा वाजले त्या. आता मी बाहेरचं गुरांचं ते सगळं काम आवरून घरात आले किचनमध्ये. आता आज वांग्याची भाजी करायची सुकी. वांगी सगळे आता बारीक चिरून घेते. सगळे वांगे चिरून घेतले आणि पाण्यात टाकले ते. आणि इकडं भाजीसाठी लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतले. चला आता भाजी करून घेते. कढईमध्ये तेल ठेवले तापायला. आता तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी, जिरे, लसूण आणि कोथिंबीर. आणि आता वांग टाकते. हळद टाकायची विसरली, हळद. वांग सगळं टाकून घेतलं, हलवलं व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये काळा तिखट टाकलं. आता मीठ टाकते आणि ह्याच्यामध्ये मी पाणी नाही टाकणार अजिबात शिजायला. आता मीठ टाकले त्यामुळे हळूहळू पाणी सुटतेच वांग्याला आपोआप. फक्त आता बारीक गॅस करून वांगं झाकून ठेवायचं, म्हणजे शिजते व्यवस्थित. आणि वांगं शिजल्याशिवाय शेंगदाण्याचे कूट नाही टाकत ह्याच्यामध्ये. आता थोडा वेळ झाकून ठेवते असंच. आता इथं मी तांदळाची खीर करायला लागली. एक पाच मिनटं तांदूळ भिजत घातलं होतं भाजी होई फोडणीला देईपर्यंत. आता करून घेते खीर पण. वांगं शिजले चांगलं, त्याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि वांग्याची भाजी तयार झाली. आता थोडीशी कोथिंबीर टाकते वरून अजून बारीक चिरून. आणि इकडं आता खीर करायला चालू आहे. खीर पण करून घेते आता, म्हणजे स्वयंपाकच झाला, चपाती पण झाले ते करून. आता जेवायला बसलोय या सगळ्यांनी जेवायला. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत.